नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण करू बांगडा मच्छीचा चटकदार रस्सा. त्यासाठी बघा आपण इथं थोडीशी कोथिंबीर घेतली, चार हिरव्या मिरच्या, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय, बारीक चिरून घेतला ह्याला. आणि बघा इथं एक आल्याचा तुकडा घेतलाय, एक इंच आहे, ह्याला कापून टाकते म्हणजे लवकर बारीक होतंय. आता बघा इथे लसणाच्या पाकळ्या आहेत एवढ्या, सगळं एकट्टाच घाला तुम्ही, माझा लसूण सोललेला नव्हता म्हणून मी थोड्या वेळानं घातलाय. आणि थोडं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक ह्याला वाटून घ्या. आता बघा अशा पद्धतीने आपण ह्याला काढून ठेवलंय. आता एक पळी तेल टाकायचं, ह्याच्यात लसूण टाकून घ्यायचा. गावरान लसूण आहे तर मी थोडा जास्त घालते बघा, असं बारीक बारीक आहे ना, दहा बारा लसणाच्या पाकळ्या थोडा ठेचून घालायच्या. थोडंसं परतून घेऊ, कलर बदलूस तर मस्त असा बघा कलर बदलला. आता ह्याच्यात हे वाटण घालून घेऊ आपण. वाटण घालून मस्त ह्याला आता आपण दोन ते तीन मिनिटं परतणार आहोत. गॅस फास्टच ठेवायचा आणि मस्त परतून घ्यायचा ह्याला. आता ह्याच्यात काही जास्त मसाले घालायचे नाहीत बघा, आपले घरगुतीच मसाले घालायचे, पण एक नंबर चव लागते, हॉटेलात बी भेटणार नाही बघा असा बांगडा रस्सा. एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओ आवड तुम्हाला आवडला बांगडा रस्सा तर मग तुम्ही काय करा, तुमच्या मित्रमंडळीत बी पाठवून द्या. बघा इथं अर्धा चमचा घेतली लाल तिखट, अर्धा चमच्याहून बी कमी घेतलं इथं हळद पावडर, मीठ घेतलं इथं चवीपुरतं, म्हणजे पाव चमच्याहून जास्त आहे. इथं मसाला घेतलाय बघा आपला काळा मसाला दोन चमचे, पाव चमचा इथं धना पावडर घेतली, पाव चमचा जिरा पावडर आहे आणि हिंग पावडर पाव चमचा. हिंग पावडर टाकायला मस्त चव लागते हिंग पावडर टाकल्यावर. आता बघा असं मस्त ह्याला आपण परतून घेऊ. मसाले चांगले तळले की टेस्ट एकच नंबर येते. कधी बी तुम्ही काय बी भाजी केली ना, मसाले चांगले परतून घ्यायची. तर बघा असं मस्त ह्याला आपण परतून घेतलंय. आता ह्याच्यात मी पाणी घालणार आहे एक गिलास, मोठ्या गिलासाने एक गिलास पाणी टाकून घ्या. तुम्हाला जर जास्त घट्ट आवडत असलं तर तुम्ही थोडं कमी पाणी टाका. मी थोडं पातळ करणार आहे ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला. तर बघा हे एवढं पाणी टाकलं आणि थोडंसं पाणी टाकते. ह्याच्यात चिंचेचा कोळ टाकणार आहे बघा मी. तुमच्यापाशी चिंच जर नसली तर तुम्ही कोकम बी घालू शकता. बघा थोडीशी चिंच मी भिजायला ठेवली होती, हातानं थोडंसं चोळून ह्याला ह्याचं पाणी घालून घेऊ आपण. बघा अशा पद्धतीने ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं. आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची, त्याच्या आधी थोडंसं मी आणि पाणी आहे ह्याच्यात घालून घेते. चांगली उकळी आली की मग ह्याच्यात आपण बांगडा सोडून घ्यायचा. बघा मी तीन बांगडे घेतलेत, दोन तुकडे केलेत बांगड्याचे, मध्यम आकाराचे बांगडे आहेत. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं बांगडं, मग ह्याच्यात घालून घ्यायचं. आता ह्याच्यावर मी परत झाकते, झाकण ठेवा आणि ह्याला ना बारीक गॅस करून दहा मिनटं शिजू द्यायचं. एकदम बारीक गॅस करून आपण शिजवून घेतलंय बघा मस्त असं. ह्याला एकच नंबर चवीचा झालाय, एकदा नक्की करून बघा. बघा अशा पद्धतीचा करून खा ज्वारीच्या भाकरीबरोबर. तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रमंडळीत बी पाठवा.